आज आपण महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा जो की एप्रिल दोन हजार पंधरा पासून लागू झाला या कायद्याविषयीची माहिती पाहणार आहोत. दोन हजार पंधराला हा कायदा लागू होण्यापूर्वी आपल्या देशातील सुमारे एकोणतीस राज्यामध्ये असे सेवा हक्काचे कायदे झाले होते. सेवा हक्क म्हणजे नेमकं काय, तर शासनामार्फत ज्या कल्याणकारी योजना लोकांसाठी राबवल्या जातात, निरनिराळ्या संस्थामार्फत, निरनिराळ्या कार्यालयामार्फत, निरनिराळ्या प्राधिकरणामार्फत ज्या सेवा लोकांना दिल्या जातात, कालमर्यादेत प्राप्त व्हाव्या आणि त्या अतिशय कार्यक्षम पद्धतीने आणि पारदर्शक रीतीने मिळाव्यात यासाठी हा कायदा करण्यात आला. शाळेसंदर्भात महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियमामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत, शाळेत कोणकोणत्या सेवा मिळतात, त्याची कार्यमर्यादा किती असते, प्रथम द्वितीय अपी अपिलीय अधिकारी कोण असतो याविषयीची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपण अनुक्रमांक, लोकसेवेचे नाव, कालमर्यादा, पदनिर्देशित अधिकारी, प्रथम अपिलीय अधिकारी, द्वितीय अपिलीय अधिकारी आणि आवश्यक कागदपत्र किंवा बाबी या संदर्भातील ही माहिती पाहणार आहोत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे बोनाफाईड प्रमाणपत्र देणे. शाळेमधून पुरवली जाणारी ही पहिली सेवा आहे. यासाठी कार्यमर्यादा आहे सात दिवस आणि यासाठी पदनिर्देशित अधिकारी आहे त्या संबंधित शाळेचा मुख्याध्यापक. प्रथम अपिलीय अधिकारी आहे संबंधित केंद्राचे केंद्र प्रमुख, तर द्वितीय अपिलीय अधिकारी आहेत त्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी. आणि यासाठी ज्या आवश्यक बाबी आहेत यामध्ये विनंती अर्ज अर्जदाराला द्यावा लागतो. ही पहिली सेवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा मध्ये नमूद करण्यात आलेली आहे. दुसरी पाहूया, द्वितीय गुणपत्रक देणे. इयत्ता पहिली ते नववी ही दुसरी सेवा आहे. याची कार्यमर्यादा आहे सात दिवस. यासाठी प्रथम निर्देशित अधिकारी आहेत संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, प्रथम अपिलीय अधिकारी आहेत संबंधित केंद्राचे केंद्रप्रमुख, द्वितीय अधिकारी आहेत गट शिक्षण अधिकारी. आणि यासाठी जी कागदपत्र आवश्यक आहेत यामध्ये विनंती अर्ज आणि गुणपत्रक हरवल्याचे शपथपत्र अर्जदाराला द्यावे लागते. या दोन सेवा आहेत. पुढची सेवा आहे तीन नंबर, शाळा सोडल्याचा दाखला. यासाठी कार्यमर्यादा आहे सात दिवस. पदनिर्देशित अधिकारी आहे संबंधित शाळेचे मुख्याध्यापक, प्रथम अपिलीय अधिकारी आहेत संबंधित केंद्राचे केंद्रप्रमुख आणि द्वितीय अपिलीय अधिकारी आहेत गट शिक्षणाधिकारी. आणि यासाठी विनंती अर्ज मग तो पालकाचा असेल अथवा विद्यार्थ्याचा असेल तो द्यावा लागतो. चौथी सेवा आहे ती म्हणजे शाळा च्या दाखल्यावर प्रतिस्वाक्षरी देणे. जर एखादे राज्य बदलून गेला असेल किंवा आला असेल तर अशा वेळेस अशा दाखल्यावर प्रतिस्वाक्षरी देणे ही पुढची सेवा आहे. यासाठी कालावधी आहे एक दिवस. संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी हे पदनिर्देशित अधिकारी आहेत, तर प्रथम अपिलीय अधिकारी हे संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक हे आहेत, तर द्वितीय अपिलीय अधिकारी शिक्षण संचालक सह प्राथमिक शिक्षक संचालनालय हे त्याचे द्वितीय अपील अधिकारी असतात. आणि यासाठी आवश्यक कागदपत्रे आहेत विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा मूळ दाखला. पुढची सेवा आहे ती म्हणजे जात, जन्मतारीख, नाव यामध्ये बदल करण्यास मान्यता आदेश देणे. यासाठी मुदत आहे सात दिवस. प्रथम पदनिर्देशित अधिकारी आहे जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी, प्रथम अपिलीय अधिकारी आहे संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक आणि याचे द्वितीय अपिलीय अधिकारी आहेत शिक्षक शिक्षण संचालक सह प्राथमिक शिक्षक संचालनालय. आणि यासाठी आवश्यक बाबी आहेत शाळा प्रमुख मार्फत विविध नमुन्यात अर्ज, आवश्यक ते पुरावे आणि जन्म प्रमाणपत्र या सर्व बाबी घेऊन आपल्याला ही सेवा मिळवता येते. सहा, राजीव गांधी अपघात सहानुग्रह अनुदान वितरण यासाठीची कालमर्यादा आहे पंधरा दिवस. पदनिर्देशित अधिकारी आहे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी, प्रथम अपिलीय अधिकारी आहेत संबंधित विभागीय उपस उपसंचालक शिक्षण उपसंचालक आणि द्वितीय अपिलीय अधिकारी आहेत शिक्षण संचालक सह प्राथमिक शिक्षण संचालनालय हे त्याचे द्वितीय अपिलीय अधिकारी आहेत आणि यासाठी कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता नाही. अशा पद्धतीने आपल्या शाळेमध्ये लोकसेवा हक्क कायदा दोन हजार पंधराला अनुसरून वेगवेगळ्या सेवा द्याव्या लागतात. या संदर्भातील एक बोर्ड आपल्याला शाळेच्या दर्शनी भागाला सुद्धा लावावा लागतो. त्याचा नमुना कशा पद्धतीने आहे हे आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो, त्या लिंकवरती जाऊन पाहू शकता किंवा आपण भेट द्या W W W dot teacher for you dot in ला. या वेबसाईटवरती आपल्याला या संदर्भातील सर्व माहिती सविस्तरपणे पाहता येईल. आशा करतो तुम्हाला ही माहिती उपयुक्त ठरली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन शैक्षणिक अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.